नमस्कार मंडळी, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नेहमी आनंदी कसे राहावे हा प्रश्न सर्वांनाच पडतो. याच प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. एका छोट्या गावात एक मुलगी राहत होती. नाव होतं तिचं सखी. सखीचं जीवन अगदी साधं सरळ होतं, पण ती नेहमी दुःखी राहायची. तिची एक फुलाची बाग होती आणि तिच्या बागेतील गुलाबाची झाडं खूप सुंदर फुलं तिला देत होती, पण त्यांना भरपूर काटे असायचे. तिला वाटायचं, हे काटेच का झाडाला आहेत बरं, जर हे नसते तर माझं बागेतलं जीवन आणखीन सुंदर झालं असतं. एके दिवशी गावात एक वृद्ध माळी आला. त्याने बागेत फेरफटका मारला आणि सखीला विचारलं, तू एवढी नाराज का असतेस ग? सखी म्हणाली, ही गुलाबाची फुलं किती छान आहेत, पण त्यांना काटे त्रास देतात, म्हणून मला ही बाग अजिबात आवडत नाही. माळी हसला आणि म्हणाला, अगं बाळा, काटेच फुलाचं रक्षण करतात. काटे नसते तर ही फुलं कुणी तोडून नेली असती, तुला समजलं सुद्धा नसतं. काटा हे अडथळे नाहीत, ते तुझ्या आयुष्यातल्या सौंदर्याचं रक्षण करणारे आहेत. सखीला त्या क्षणी जाणवलं, जसं गुलाबाला काटे असतात तसं आपल्या जीवनातही काही त्रास अडचणी असतातच, पण त्या अडचणींच्या मागे आपल्या आनंदाचं खरं सौंदर्य लपलेलं असतं. त्या दिवसापासून सखी रोज फुलं पाहताना हसायची, कारण आता तिला समजलं होतं काटे आणि फुलं दोन्ही मिळूनच जीवन सुंदर होत आहे. मित्रांनो, आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात आपण सगळं काही मिळवतो, पण एक गोष्ट हरवून बसतो आणि ती म्हणजे मनाची शांतता. कधी लक्ष दिलंय का हो? आपण रोज हसतो, बोलतो, काम करतो, पण आतून कधी कधी थकल्यासारखं, एकटं, रिकामं वाटत असतं. पण खरं सांगू का, आनंद हा बाहेरून मिळणारी गोष्टच नाही. आनंद हा आपल्या मनात उगवणारा एक छोटासा फुलासारखा आहे. फक्त आपण त्याला पाणी द्यायचं, ऊन द्यायचं आणि तो नेहमी फुलत राहतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही सोप्या, गोड, मन प्रसन्न करणाऱ्या गोष्टी पाहणार आहोत, ज्या ऐकल्यानंतर तुमचं मन हलकं होईल, तुमच्या चेहऱ्यावर हळूच स्मित हास्य येईल आणि तुम्ही स्वतःशी म्हणाल, हो, जीवन खूपच सुंदर आहे. आपण मोठ्या गोष्टींच्या मागे धावताना छोट्या आनंदाकडे दुर्लक्ष करतो. मित्रांनो, खरा आनंद कुठे असतो तुम्हाला माहीत आहे का? तर तो असतो सकाळी गरम चहाचा पहिला घोट घेताना, पावसात अचानक भेटलेल्या मातीच्या सुगंधात, जुन्या मित्राचा कसा आहेस रे तू असा आलेला मेसेज, किंवा एखाद्या मुलाचं निरागस हसू पाहताना. या छोट्या छोट्या क्षणांना आपल्या मनात साठवून ठेवणं म्हणजेच आयुष्याचं खरं सोनं साठवणं होय.
एकदा असं झालं, मी रस्त्यावर चालले होते. पाऊस नुसताच थांबला होता. रस्त्याच्या कडेला एक छोटा मुलगा कागदाची बोट पाण्यात सोडत होता. त्याच्या डोळ्यात आनंद होता, जणू त्याने संपूर्ण जग जिंकले. मला तेव्हा जाणवलं, अरे आपल्यालाही असं छोट्या गोष्टीत मन रमवता आलं पाहिजे. आपण विचार करतो, मोठं झाल्यावर आपण सुखी राहू, आपल्याला सुख मिळेल, आनंद मिळेल. पण सत्य काय आहे ते स्वीकारलंच पाहिजे. सुख हे मोठं झाल्यावर नाही, तर आज वर्तमानात जगण्यात आहे. सगळ्या पुढच्या गोष्टींची वाट पाहण्यात, म्हणजेच पुढचं जेवण, पुढची सुट्टी, पुढची बढती याची वाट पाहण्यातच आपलं आयुष्य जात असतं आणि आपल्या ते लक्षातच येत नाही. पण जो माणूस रोजच्या छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घेतो तोच माणूस खरा श्रीमंत असतो. मित्रांनो, स्वतःवर प्रेम करणं अतिशय गरजेचं आहे. आपण सगळ्यांवर प्रेम करतो, कुटुंबावर करतो, मित्रांवर, मुलांवर करतो, पण स्वतःवर करणं विसरूनच जातो. मी पुरेसा चांगला नाही, माझ्याकडून काही होतच नाही, लोक काय म्हणतील, हे विचार आपलं मन जखडून ठेवतात. सत्य काय आहे माहीत आहे का? तुम्ही जसे आहात तसेच अनमोल आहात. तुमच्यात जे गुण आहेत ते जगात कुणाकडेही नाहीत. स्वतःवर प्रेम करणं म्हणजेच आरशात स्वतःला पाहून म्हणणं, हो माझ्यात कमतरता आहेत, पण मी तरीही सुंदर आहे. एक छोटी सवय लावा. रोज सकाळी स्वतःशी तीन चांगल्या गोष्टी बोला. त्या म्हणजे मी मेहनती आहे, मी खूप कष्ट करतो, मी लोकांना मदत करतो आणि मी नवीन शिकायला रोजच्या रोज तयार आहे. मी रोज नवीन गोष्टी शिकतो. तुमचं मन हळूहळू प्रसन्न होईल आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकता तेव्हा जगही तुमच्यावर प्रेम करायला लागतं. मित्रांनो, क्षमा करायला शिका, गोष्टी सोडून द्यायला शिका. मन प्रसन्न ठेवायचं असेल तर एक गोष्ट शिकायलाच हवी, ते म्हणजे गोष्टी सोडून देणं. राग, दुःख, द्वेष हे मनात साठवत गेला तर मन जड होतं, मनावर एक प्रकारचं ओझं निर्माण होतं, जसं की एका पिशवीत दगडच भरले आहेत. एकदा प्रयत्न करा, ज्याच्यावर राग आहे त्याला मनातून माफ करा. हे त्याच्यासाठी नाही तर तुमच्या मनासाठी आहे. जेव्हा आपण क्षमा करतो तेव्हा आपलं मन हलकं होतं आणि हलकं मन नेहमी आनंदी आणि प्रसन्नच असतं. त्याचबरोबर नेहमी आनंदी राहण्यासाठी आपल्यामध्ये कृतज्ञता हवी. कृतज्ञता म्हणजे आपल्याकडे जे काही आहे त्याची कदर करणं. आज सकाळी उठलात याबद्दल कृतज्ञ व्हा, छपराखाली झोपलात याबद्दल कृतज्ञ व्हा, जेवायला मिळालं याबद्दल कृतज्ञ राहा. मित्रांनो, आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल निसर्गाचे, परमेश्वराचे आभार माना. रोज एकदा या निसर्गाचे, परमेश्वराचे आभार मानायला विसरू नका. एक कृतज्ञ मन कधीही दुःखी राहत नाही, कारण त्याला नेहमी काहीतरी चांगलंच दिसत असतं.
बघा, एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देते. आपल्या एखाद्या मित्राने छोट्याशा गोष्टीची मदत आपल्याला केली तर आपण त्याला thank you म्हणतो, आपण त्याचे आभार मानतो. त्या मित्राला जर आपण म्हणालो की तू मला खूप मोठी मदत केली आहेस म्हणून आज माझी गरज भागली, तर तुमच्या या कृतज्ञतेबद्दल तो मित्र अतिशय खुश होईल आणि तुम्हाला आणखीन मदत करण्याची इच्छा त्याला प्रकट होईल. तर निसर्गाचे देखील तसंच असतं. आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल निसर्गाचे, परमेश्वराचे आभार मानले तर तो परमेश्वर आणखीन आपल्याला द्यायला उत्सुक होतो आणि आपल्याला ते देतोच. म्हणून आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल परमेश्वराचे, निसर्गाचे दररोज आभार मानायला विसरू नका. मित्रांनो, आयुष्य खूप लहान आहे. दुःख, राग, असंतोष यात दिवस वाया घालवू नका. छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा, स्वतःवर प्रेम करा, राग, दुःख सोडून द्या, कृतज्ञ राहा आणि रोज स्वतःला एक वाक्य नक्की सांगा, हो मी खूप आनंदी आहे, मी खूप समाधानी आहे, कारण माझ्या मनात आतमध्ये आनंद आहे. आयुष्याचं खरं सौंदर्य हसू, प्रेम आणि चांगल्या विचारांमध्येच आहे. चला तर मित्रमैत्रिणींनो, आजपासूनच आपण हे सौंदर्य जगायला सुरुवात करूया.